हां, स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. आणि ही सिरीज आहे खास, कारण आपण काल आलो लेहला. काल मी व्लॉग स्टार्ट नाही केला, म्हणजे स्नॅप्स घेतले थोडेफार फ्लाईटमधनं. काल आम्ही लेहला लँड केलं अराउंड 11 o'clock. 12ला चेक इन केलं हॉटेल रूममध्ये. आणि आम्ही म्हटलं की नाही, थोडं ॲक्लमेटाईज होऊया, आराम करूया, कारण ऑक्सिजन लेवलचा फरक तुम्हाला उतरल्या उतरल्याच जाणवतो. त्याच्यामुळे आम्ही काल रेस्ट घेतली. संध्याकाळी तरी पण लेह मार्केटला फिरून आलो. का आता हे सगळे मित्र म्हटले, नाही नाही, चल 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 चल, जाऊन आलो. आजचा दिवससुद्धा आम्ही आराम करणार आहोत. दुपारी ब्रीफिंग आहे, बाईक अलोकेट होतील आणि मग उद्यापासून ॲक्च्युअल प्रवासाला आमच्या सुरुवात होईल. तर भेटूया उद्याच्या दिवसात. तर नमस्कार मंडळी, आज आहे राईडचा आमचा दिवस पहिला. मी फार लांब नाही जाणार आता. मी लडाखच्याच आजूबाजूचा जो एरिया आहे, म्हणजे मॅग्नेटिक हिल बहुता आणि संगम वगैरे आहे नद्यांचा, इथे जाणार आहोत. बाईक अलॉट झालेले आहेत. खूप वेळ गेला त्या प्रोसेसला, पण फायनली अलॉट झालेले आहेत. गिअरअप झालेलं आहे पूर्ण. रूममध्ये पूर्ण असा पसार आहे, हेल्मेट, टँक बॅग, हा माझा मित्र महेश, रायडिंग बडी. आणि हा सगळा पसार इग्नोर करा, पण आम्ही आज चाललो इकडनं. Finally ride starts today. तर भेटूया आपण आता बाईकवरती. आणि आमचा कॉन्वॉय चालला आहे आता पुढच्या प्रवासाला. जबरदस्त व्ह्यू आहे, जबरदस्त.
See, this was the Zanskar River and this was from the Shyok. And combined we form the Sangam. We call it Sangam. We call it in English, Indus. We call it Indus. Yeah. And it's basically, and it's famous for its river rafting and sightseeing. And in winter we mostly do chadar trek.
तर ही डावीकडून जी येते आहे ती आहे इंडस आणि ही इकडे जी येते इकडनं ती झंस्कार नदी. आणि इथे ह्यांचा हा संगम आहे लेहच्या थोडा बाहेर आल्यावरती. आणि इथून ही पुढे वाहत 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 भारतातून पाकिस्तानात जाते, सिंध प्रांतातून. नजारे बघा तुम्ही, जबरदस्त व्ह्यू आहे इकडचा. BRO border organisation. तर आता आम्ही येऊन थांबलो आहे मॅग्नेटिक हिलला. तो रोड दिसतो तर मला कळत नाही इथून कुठून ते ट्राय करणार आहे. तिथे स्लोपवर आपल्याला वाटतं की गाडी वर चढते म्हणून. खूप गर्दी आहे इथे. ना ती माणसं उभी आहेत तिथे. तिथे पॉईंट आहे, तिथे गाडी उभी करायची आणि समोरच्या डोंगरांवर तुम्हाला असं रिटर्न होतं की तुम्ही अपहिल चाललात, पण ॲक्च्युली हा डाऊन हिल आहे आणि त्याच्यामुळे गाडी खालीच रोल होते. आणि याला म्हणतात मॅग्नेटिक हिल. वारा थंड आहे, ऊन आहे भरपूर, तरी पण मस्त आहे. यहाँ से कहाँ जा रहे पे हम लोग?
यहाँ से अभी हम लोग जा रहे हैं शायद से स्तूपा, हॉल ऑफ फेम. स्तूपा बाद में, लंच के बाद स्तूपा. अभी हॉल ऑफ फेम जाएंगे.
शांती स्तूपा त्या साईडला ना लेहच्या,
या इसके बाद हम लोग जा रहे हैं हॉल ऑफ फेम. इसके नहीं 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 ना ना, गुरुद्वारा जा रहे हैं, उसके बाद हॉल ऑफ फेम.
और इधर गुरुद्वारा पत्थर साहिब, उसके बाद हॉल ऑफ फेम जाएंगे. आणि त्याच्यानंतर मग आपण जाणार आहोत जे लंच करून त्या साईडला. दुपारचे 1:45 झालेत, लंच करायचं आहे आम्हाला. माहीत नाही आता किती स्पॉट आम्ही कव्हर करणार आहे, म्हणजे गुरुद्वारा पत्थर साहिब करणार आहे की आणखी काय करणार आहे.
हॉल ऑफ फेम बघूया. आणि आमचा मार्शल फार सावकाश गाडी चालवत आहे, बोर व्हायला लागला आम्हाला आता. अजिबात नाही. आणि मध्ये पण असे लोक आहेत ना, खूप जोरजोरात ब्रेक मारतात आणि एकदम जवळजवळ चालवतात. आणि आता आम्ही आलो आहे गुरुद्वारा पत्थर साहिबला. तो तिकडे दिसतोय तो 11,533 फीट. तो म्हणाला आता थांबायचं आहे म्हणून, बघूया. अजून त्यांनी काहीच इंडिकेशन दिलेलं नाही आहे, डावीकडे जा नका जाऊ. आता आम्ही थांबलो आहे आणि हा समोर तुम्ही बघताय तो आहे पत्थर साहिब गुरुद्वारा. आणि याची स्टोरी अशी आहे, सिखांचे संत गुरु नानक ते इथे मेडिटेशन करायला बसले होते आणि त्या काळात या भागामध्ये एक म्हणतात की राक्षस होता या काळात ह्या भागामध्ये. आणि त्यांना गावातल्या लोकांनी सांगितलं की तुम्ही इथे थांबू नका, तो दगड फेकतो इकडे. मग गावातली लोकं पण त्रस्त होती इथे. पण सीन असा झाला की ते तिथे ध्यान करायला बसले होते आणि त्या राक्षसांनी त्यांच्यावर दगड फेकला. तर ते ध्यानाला बसले असताना दगड त्यांना येऊन जेव्हा आपटला ना, त्यांची जी मुद्रा आहे म्हणजे ते जे बसले तो आकार, तो दगड विरघळला, त्या दगडाला तो आकार आला आणि त्यानंतर ह्या काळातला राक्षसांचा त्राससुद्धा कमी झाला. ही आहे या ठिकाणची गोष्ट.
पूछने गया तो मैं अभी आके पूछ रहा हूँ मेरे को दे, तो बोला नहीं नहीं, जब बुलाया तभी आने का, फिर मेरे को सब खोलना पड़ेगा ये वो. मैं बोला एक जीपी खोलने का है ना, तो बोला हाँ.
जस्ट हॉटेलवरून जेवून निघतोय, आता थोडा आराम केला. आता शांती स्तूपा आणि लेह पॅलेस बघायला जाणार आहे. चला भेटूया तर त्या स्पॉटवर. तर आता आम्ही आलो आहे लेहचा हॉल ऑफ फेमला आणि हे आर्मीचं जेवढं काही आतापर्यंतचे अचिव्हमेंट्स आहेत ते इथे आपल्याला बघायला मिळणार आहेत. आमच्याकडे मोजून अर्धा तास आहे बघून यायला आणि आम्हाला परत पुढे जायचं आहे. तर चला निघूया आपण. मला माहीत नाही शूट करायला मिळेल की नाही, पण असेल तर मी नक्की ट्राय करतो तुम्हाला दाखवायला. Let's go.
आणि हे 1962च्या वॉरच्या काळातलं आहे, ग्लिम्स ऑफ वॉर. गंमत दाखवतो तुम्हाला एक, फ्रॉम रवीना टंडन नवाज शरीफ. इकडे यायला हवं लोकांनी, खरंच सांगतो, खूप छान आहे हे हॉल ऑफ फेम. म्हणजे आपल्याला असं वाटतं की काय लेह लडाख म्हणजे मोजक्याच ठिकाणी, पण या बऱ्याच ठिकाणी खूप भयंकर युद्ध झालेली आहेत 47पासून, 1947पासून 99पर्यंत आणि त्यानंतरसुद्धा. आणि त्या युद्धात कुठल्या ठिकाणी कसं युद्ध झालं, कोण तिथे लीड करत होतं आणि कुणाच्या चातुर्यामुळे तिथे आपल्याला विजय मिळाला, हे सगळं इथे तुम्हाला पाहायला मिळेल, वाचायला मिळेल. फक्त वेळ काढून येथे येताना. आणि आता आम्ही चाललो आहेत शांती स्तूपला. आणि समोर दिसतोय आपल्याला जबरदस्त स्पीड ब्रेकर आहे तिथे मस्तपैकी. तुमचा भाऊ उभा राहिलाय आणि पर्वत तिकडे वरती जायचं आपल्याला डोंगरावर. स्कूटी आ रहा है सामने से. बाइक पार्किंग का सीन है यहाँ पे, इतना बाइक लगाने के लिए अभी. शांति स्तूप.
सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आज ब्लॉगच्या डे 2मध्ये. राईडचा डे 2 आहे आमचा ॲक्च्युली आणि लेहमधला चौथा दिवस आहे. 2 दिवस आम्ही ॲक्लमेटाईज केलं स्वतःला, त्यामुळे आम्हाला काही त्रास नाही झाला फारसा. आणि काल आम्ही शांतिस्तूपा पाहिला, त्यानंतर अंधार पडायला लागला होता, त्याच्यामुळे आम्ही लेह पॅलेसला गेलो नाही. आणि म्हटलं की आता असाही दिवसभर प्रवास करून कंटाळा आला होता सगळ्यांना आणि आजचा प्रवास खूप मोठा आहे. म्हणजे लेहवरून आम्ही जाणार आहोत हानलेला, चुमथांगला हॉट स्प्रिंग वगैरे बघणार आहोत आणि नियोमा करून मग हानलेला आम्ही आज स्टे करणार आहोत आणि उद्या मग हानले उमलिंगला हानले. आणि म्हटलं त्यासाठी थोडी एनर्जी हवी, रेस्ट हवी, म्हणून कालचा दिवस लवकर संपवला. आणि मग मी काय ब्लॉग असं एंड नाही करता, कारण मी कंटिन्यू शूट करत जाणार आहे दिवस आणि जिथे जमेल तिथे मग एंड बनेल की असं वाटेल की ब्लॉग मोठा होतो, एक्सटेंड होतो, तिथे मग कट करेन आणि नेक्स्ट डे त्याच्यात टाकेन. तर आजचा प्रवास हा मेनली लेह ते हानले यावरच असणार आहे आणि त्यात जर मला काही सिनिक गोष्टी आम्हाला दिसतील ते मी ट्राय करेन ब्लॉग करायला, दाखवायला. आणि माझी बडबड मी प्रयत्न करेन चालू ठेवायला जास्त, कारण मी फार कमी बोलतो कम्पॅरेटिव्हली. भेटू मग प्रवासात. तुला Leh to Hanle आज मोठा प्रवास, कंटाळा येतो भरून.
छान वाटतंय. आता रोडवर जायचं लवकरात लवकर. हां, कारण 3 दिवस झाला टाइमपास करतोय.
<laughs> आज मजा येईल.
आज मजा येईल करायला.
आजपासून ॲक्च्युअल राईड चालू होणार आहे. कालचा दिवस तर लोकलला टाइमपास होता नुसता. नुसत्या बाईक्स, बायकर्स, त्या 100रातले फक्त 40 जण आहेत जे व्यवस्थित चालवतात, बाकीचे उठसूट <laughs> आडजोड बाईक चालवतात इकडे. म्हणजे असं कुणाला कुणी कुणाला नाव नाही ठेवायला पाहिजे, पण न्यूज काय म्हणतात त्याला, त्रास होतो बाकीच्यांना रोडवरती यांच्यामुळे. सविस्तर बोलायचं तर lane discipline, braking, safe distance काही माहीत नाही या लोकांना.
ग्रुप रायडिंगमध्ये काही गोष्टी राहतात, त्या गोष्टी यांना माहितीच नाही आहेत.
हां,
आणि ते मार्शल आणि टीम ऑर्गनायझरचं काम आहे
त्यांना ॲटलिस्ट राईडच्या स्टार्टिंगला सांगायला पाहिजे.
ॲटलिस्ट आयटिनरीसोबत रूल्स सांगायचे की आपण काय फॉलो करू शकतो, हँड सिग्नल्स कसं देऊ शकतो, कसं तुम्हाला एकमेकांना फॉलो करायचं आहे, ज्याने की डिसिप्लिन राहील. कारण काल माझ्यासोबत जे इन्सिडेंट घडलेला <laughs> त्याने मी तर काय मागे राहणार नाही.
सवाल
हां.
तर वाजले सकाळचे 9:48. आता आम्ही फ्युल अप करून निघालो आहे आणि समोर सुंदर रांग पर्वतांची, बर्फ आणि ढग आणि सुंदर रस्ता.
तर आता आम्ही आलो आहे कारूला. लेफ्टवरून रस्ता तो पँगॉंग मार्गे आणि उजवीकडून आता आम्ही थांबलो तिकडनं तो उक्षीवरून. आणि हे माझ्या riding buddies, say hello guys. आणि दोन जण मागे आहेत अजून. चला, पुढचा प्रवास करूया. तर मी नदीच्या त्या साईडवरून या साईडला आलो आहे. हेमिया सेतू 1 BRO. काही पण म्हणा, BROने रोड एक नंबर बनवला तिकडे. हानले लोमा, हानले 174 हानले ला दूर आहे रे, बहुत दूर आहे. आणि हॉट स्प्रिंग्स बघायसाठी आम्ही फक्त थांबणार आहोत चुमथांगला. पुढे शार्प टर्न आहे, राईट शार्प टर्न आहे guys. One more bridge आहे. अच्छा, पण ते राईटवरून आता पुन्हा लेफ्टला चालेल नदीच्या. Guys, we are at Chumthang. आपण चुमथांगला पोचलो. तर अरे, माईक आतमध्ये म्हणून इथूनच बोलतो. तर आता आम्ही आलो चुमथांगला. किती वाजलेत फोनवर बघायला गेलं, मला पण माहीत नाही. मी खूप वेळ राईड करतोय.
1 वाजले. तर आता आम्ही इथे हॉट स्प्रिंग्स बघणार आहोत आणि मे बी जेवू इथेच असं वाटतंय बघून तरी, कारण मला तर दिसत नाही मला जागेवरती. आणि त्यानंतर डायरेक्टली मग न्योमाला जर चहा वगैरेचा ब्रेक घेतला तर, आणि तिथून मग डायरेक्ट हानले. आणि वाटेत इतके सुंदर नजारे होते ना, एक नंबर मजा आली फार राईड करायला. मग ट्विस्टीज आणि खूप जास्त चढ उतार. So you have to be careful की तुम्ही ब्रेकसुद्धा जास्त यूज नाही करत आहात. Engine braking is the key here. बस ते तुम्ही जर मास्टर केलं ना, जिंकलात तुम्ही, मग आरामात करू शकता. चुमथांगला आलो आपण. चुमथांग चुमथांग येथे गरम पाण्याचे झरे आहेत. हे पाणी एवढं गरम होतं त्याच्या तर पिशवीत तू बटाटे काय तांदूळ बांधून टाकलेस ना, शिजतात त्याच्यामध्ये. मस्त विजिट प्लेस. छोटे हॉट स्प्रिंग असं वाटतं की पाणी फार गरम नाही, पण आत घातलं ना गेम ओव्हर. म्हणाला होतं ना उकळतं पाणी, हे बघा ते लिटरली उडतंय ते.
हा स्प्रिंग तर बदा बदा उडणार आहे.
जस्ट जेवून झालं आता. घरचं असं जेवण असताना साधं भात भाजी वगैरे, पुन्हा कांदा टोमॅटो, असं साधं जेवण इथे तुम्हाला मिळेल. तुम्ही अपेक्षा कराल की तुम्हाला 5 स्टारसारखं जेवण हवं आहे तर ते तुम्हाला इथे मिळणार नाही, पण जेवण चांगलं होतं, म्हणजे पोट भरेल असं होतं. आणि फार काही अपेक्षा ठेवू नका म्हणजे कुठल्याच गोष्टीबद्दल इथे आल्यावरती, कारण हा खूप रिमोट एरिया आहे इथला. त्याच्यामुळे जे आहे जे मिळतं आहे त्या हिशोबावरती आपल्याला ॲडजस्ट करत तिथून पुढे जायचं आहे. जोपर्यंत तुम्ही लेहपर्यंत आहात ना, लेहच्या आसपास आहात, तोपर्यंत तुम्हाला गोष्टी सगळ्या चांगल्या मिळतील. हे टर्न टाईट है, टर्न टाईट है और सैंड है, आराम से कॉर्नर पे सैंड है. वाव. केल्याने हा फेमस लोमा ब्रिज आणि इथून हानले आहे जवळजवळ 44 kilometres. Off road starts from here. 44, 44 kilometre इथून 44 किलोमीटर्स हानले. 5 वाजलेत, अजून जवळजवळ 35 किलोमीटर जायचं आहे. हे सगळे थांबलेत.
तर झालेत 5:41, आम्ही हानलेला पोचलो आहे. रूम्स अलोकेशनचं डिस्कशन चालू होतं मार्शलसोबत. आता त्या लोकांनी कसं मोठा ग्रुप असल्यामुळे दोन वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये अलोकेट केलं आहे त्यांनी आणि ते पण ट्रिपल शेअरिंग बेसिसवर. तर बघायचं आमचा ग्रुप किती लोकांमध्ये स्प्लिट होतो आहे ते वगैरे. म्हणजे बऱ्याच वॉटर क्रॉसिंग वगैरे होत्या, मजा आली. नेटवर्क आहे इथे एअरटेलला, it's a good thing पोस्टपेडला तरी. तर बघूया, रूमवर जायचं, चिल करायचं जरा. तिथे आर्मीची मुवमेंट आहे, कारण हा बॉर्डरच्या जवळचा एरिया त्याच्यामुळे. आता मेरा बाल कैसा है? <laughs>
तो फाइनली अभी हम लोग हानले में पहुंच गए और मेरा बाल भी ऐसा हेलमेट की वजह से है.
I Mintu, Prathamesh, Mahesh, Nathan.
How is the जोश?
माइक है अंदर तो आवाज़ आता है, चिल्लाऊंगा तो और जोर से आएगा. मिंटू आम्ही याला नाव लाडाने बोलतो, त्याचं नाव देवेंद्र आहे आणि नाथनचं मला पूर्ण नाव अजूनही माहीत नाही, बोलता पण येत. सत्यनाथन, नाथनच बोलायचं मग. महेश जाधव. हां, जवळजवळ 6 वाजलेत आणि आता आम्ही चाललो आहे हॉटेल रूमवरती. म्हणजे आम्ही जिथून आता राईट टर्न केलं, जे थांबले होतो तिथून मला वाटतं आणखी 2 किलोमीटर राहतो. तिकडे वस्ती दिसते, तिकडे जायचं बघतो. आणि इथे संध्याकाळी 6 वाजता थंडी पडायला लागले, म्हणजे फील होतं आहे एवढं असं मला लेहमध्ये वाटत होतं, मे बी कारण मी ग्लोव्ज नाही घातले आणि बाईक चालवतो असंही असेल, पण आहे इथे गारवा आहे हवेमध्ये. तर हा व्लॉग आता मी इथेच एंड करतो. पुन्हा भेटू आपण एका नवीन व्लॉगमध्ये पुढच्या प्रवासासाठी.